90% लोकांना माहीत नसतील प्लेटलेट्स वाढवण्यासाठी हे घरगुती उपाय. मित्रांनो, आपल्या जर शरीरातील प्लेटलेट्सची संख्या कमी झाली तर त्या स्थितीला थ्रोम्बोसायटोपेनिया या नावाने ओळखले जाते. तर मित्रांनो, आपल्या शरीरातील प्लेटलेट्स का कमी होतात? तर मित्रांनो, आपण जे औषधी, आपल्याला काही जे अनुवांशिक रोग असतात जसं की कॅन्सर, केमोथेरपी ट्रीटमेंट, अल्कोहोलचे जास्त सेवन आणि काही विशिष्ट प्रकारचे आजार उदा डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया हे आजार झाल्यानंतर ब्लड प्लेटलेट्सची संख्या आपल्या शरीरात कमी होत असते. तर मित्रांनो, ही प्लेटलेटची संख्या वाढवण्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये काही सोपे घरगुती उपाय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 1 नंबरवर आहे पपई. पपईचे फळ आणि झाडाची पानं दोन्हीचा उपयोग कमी झालेल्या प्लेटलेट्स थोड्याच दिवसात वाढवण्यासाठी मदत करते. डेंग्यू आजारात रक्तातील कमी होणाऱ्या प्लेटलेट्सची संख्या पपईच्या पानाचे सेवन केल्याने वाढू शकते. पपईचे पान तुम्ही चहाप्रमाणे पाण्यात उकळून घेऊ शकता. याची चव ग्रीन टी प्रमाणे लागते. मित्रांनो, 2 नंबरवर आहे गुळवेल. गुळवेलचे ज्यूस ब्लड प्लेटलेट वाढवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडते. डेंग्यू झालेल्या रुग्णाने याचे सेवन प्लेटलेट्स वाढवण्यासाठी करावा. तसेच गुळवेलमुळे आपल्यातील रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते. 2 चमचे गुळवेल सत्व 1 चमचा मधासोबत दिवसातून 2 वेळेस घ्यावे किंवा गुळवेलची काडी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवावे आणि सकाळी उठल्यानंतर हे पाणी गाळून प्यावे. या उपायाने ब्लड प्लेटलेट्स वाढण्यास मदत होईल. गुळवेल सत्व आयुर्वेदिक मेडिकलवर सहज उपलब्ध आहे. मित्रांनो, 3 नंबरवर आहे आवळा. प्लेटलेट्स वाढवण्यासाठी आवळा लोकप्रिय आयुर्वेदिक उपचार आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध असलेले व्हिटॅमिन सी प्लेटलेट्स वाढवण्याचे आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करते. तुम्ही जर दररोज सकाळी नियमितपणे रिकाम्या पोटी 3-4 आवळे खाल्ले तर तुमची रोगप्रतिकारशक्ती आणि प्लेटलेटची संख्या वाढू शकते. 2 चमचे आवळ्याच्या ज्यूसमध्ये सुद्धा मध टाकून तुम्ही हे मिश्रण घेऊ शकता, याने सुद्धा प्लेटलेट्स वाढू शकते. मित्रांनो, 4 नंबरवर आहे भोपळा. भोपळा कमी प्लेटलेट्स काउंटमध्ये सुधार करणारा उपयुक्त आहार आहे. भोपळा व्हिटॅमिन ए ने समृद्ध असल्यामुळे प्लेटलेटचा योग्य विकास होण्यास मदत करतो. हा कोशिकांमध्ये उत्पन्न होणाऱ्या प्रोटीनला नियंत्रित करतो. यामुळे प्लेटलेटचा स्तर वाढण्यास मदत होते. भोपळ्याच्या अर्धा ग्लास ज्यूसमध्ये 2 चमचे मध टाकून दिवसातून 2 वेळेस घेतल्यास रक्तातील प्लेटलेटची संख्या वाढते. मित्रांनो, 5 नंबरवर आहे पालक. पालक व्हिटॅमिन केचा चांगला स्रोत असून अनेक वेळा कमी प्लेटलेट्स विकाराच्या उपचारामध्ये याचा उपयोग केला जातो. व्हिटॅमिन के योग्य पद्धतीने होणाऱ्या ब्लड क्लॉटिंगसाठी आवश्यक आहे. अशा प्रकारे पालक जास्त प्रमाणात होणाऱ्या ब्लिडिंगचा धोका कमी करण्यास सहाय्यक ठरतो. 2 कप पाण्यामध्ये 4 ते 5 पालकची ताजी पानं थोडा वेळ उकळून घ्या. त्यानंतर हे पाणी थंड झाल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास टोमॅटोचा रस मिसळा. हे मिश्रण दिवसातून 2 ते 3 वेळेस घ्या. या व्यतिरिक्त तुम्ही पालकचे सेवन सलाड, सूप, भाजी स्वरूपात करू शकता. मित्रांनो, 6 नंबरवर आहे नारळ पाणी. शरीरात ब्लड प्लेटलेट्स वाढण्यात नारळ पाणी खूप सहाय्यक ठरते. नारळ पाण्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स भरपूर प्रमाणात असतात. या व्यतिरिक्त हे पाणी मिनरलचा उत्तम स्रोत आहे. हे शरीरातील ब्लड प्लेटची कमतरता भरून काढण्यास उपयुक्त आहे.
मित्रांनो, नंबर 7वर आहे बीट. बीटचे सेवन प्लेटलेट वाढवणारं सर्वात लोकप्रिय आहार आहे. नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आणि होमोस्टॅटिक गुणांनी भरपूर असल्यामुळे बीट प्लेटलेट काउंट थोड्याच दिवसात वाढवण्याचे काम करते. 2 ते 3 चमचे बीट रस 1 ग्लास गाजराच्या रसामध्ये मिसळून घेतल्यास ब्लड प्लेटलेटची संख्या जलद गतीने वाढते. यामध्ये उपलब्ध असलेल्या अँटीऑक्सिडंट गुणामुळे शरीरातील रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढू शकते. तर मित्रांनो, तुमच्यामध्ये प्लेटलेटची संख्या कमी झालेली असेल तर तुम्ही हे 7 घरगुती उपाय वापरून कमी झालेली प्लेटलेटची संख्या वाढवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.